नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा सत्र न्यायालय अंतर्गत शिपाई आणि हमाल या पदांची कौशल्य चाचणी सुरू आहे, तर त्याचे निकाल पण लागायला सुरुवात झालेली आहे. तर आता जे विद्यार्थी मुलाखतीसाठी पात्र झालेले आहे त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी जाहीर करण्यात आलेल्या आहे. या सूचना काय आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा, जिल्हा सत्र न्यायालय अमरावती यामार्फत दहा तारखेला तुमची चाचणी झालेली होती. तर आता याचा निकाल लागलेला असून जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. बघा, या ठिकाणी एका जागेसाठी तीन विद्यार्थी मुलाखतीला बोलावलेले आहे. तर अगोदर आपण जे वेळापत्रक पाहिलेलं होतं त्यामध्ये फक्त तुम्हाला मुलाखतीची एकच तारीख देण्यात आलेली होती. तर आता तुमची मुलाखत हे तीन दिवस चालणार आहे. तर बघा मित्रांनो, तेरा ऑगस्ट, चौदा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट या दिवशी तुमची मुलाखत होणार आहे. तर यामध्ये एकशे एकोणसाठ विद्यार्थी निवडलेले आहे मुलाखतीसाठी. ठीक आहे, ही फक्त माहिती अमरावती जिल्ह्याची आहे, बाकी जिल्ह्याची आपण नंतर पाहणार असाव. तर बघा मित्रांनो, यामध्ये जी यादी दिलेली आहे हे प्रत्येक यादी तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. बघा, ही जी यादी दिलेली आहे हे तुम्हाला चेक करावं लागेल. या ठिकाणी बघा तारीख दिलेली आहे तेरा ऑगस्ट, तेरा ऑगस्टला या विद्यार्थ्याची मुलाखत होणार आहे. नंतर आहे तेरा ऑगस्ट दुपारी दोन वाजता. तुमचं नाव पहिले अठरामध्ये असेल तर तुम्हाला साडेनऊ वाजता हजर राहावं लागेल. ठीक आहे, तर हे संपूर्ण वेळापत्रक मित्रांनो व्यवस्थित चेक करायचं. तर तुमचं नाव या ठिकाणी कोणत्या तारखेमध्ये आहे त्या तारखेनुसार आणि वेळेनुसार तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची वेळ दिलेला अगोदर, नंतर जे दोन तासांनी तुमची मुलाखत घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, साडेसात वाजता, नंतर अकरा वाजता होणार आहे, नंतर दोन वाजता होणार आहे. म्हणजे तुम्ही तीन शिफ्टमध्ये हे मुलाखत घेतल्या जाणार आहे अमरावती जिल्हा न्यायालयाची. तुम्हाला या ठिकाणी कोणकोणते डॉक्युमेंट नेणे गरजेचं राहणार आहे. तर, तर बघा मित्रांनो, जेव्हा तुम्ही मुलाखतीला जाल तर तुमचं प्रवेशपत्र पण सोबत घेऊन जायचं. ठीक आहे, स्वतःचं प्रवेशपत्र असं तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहावं लागेल. तर ज्या जिल्हा न्यायालयाअंतर्गत तुमची मुलाखत राहणार आहे त्यासाठी तुम्हाला सर्व डॉक्युमेंट झेरॉक्स पण सोबत न्यावी लागेल आणि मूळ प्रती म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट पण तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला जन्मतारखे दाखल्यासाठी तुम्ही टी सी नेऊ शकता, जन्म दाखला नेऊ शकता किंवा दहावीचा बोर्ड नेऊ शकता. तिन्हीपैकी तुम्ही हे काही नेऊ शकता. ओरिजिनल पण सोबत घेऊन जायचं आणि झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायचे. तुमची शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र हे घेऊन जायचे, मार्कशीट घेऊन जायचे. नंतर हे चार महत्त्वाचं आहे, दोन सन्मान्य व्यक्तींनी दिलेली चारित्र्य प्रमाणपत्रे. तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना दोन सन्मान्य व्यक्तीची नावं टाकलेली होती, त्याचे तुम्हाला चारित्र्य प्रमाणपत्र घेऊन जावं लागेल. तर लक्षात ठेवायचं, ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरलेला होता त्या दिवशी दिले तरी चालेल किंवा त्याच्या अगोदरच्या दिवशी दिले तरी चालेल. ठीक आहे, हे दोन दाखले तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. ज्या दिवशी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरलेला होता त्या दिवशी जे दाखले दिले तरी चालेल किंवा अगोदरचे एक दिवस दिले तरी चालेल, पण तुम्हाला ते दोन दाखले नेणे गरजेचं आहे. पात्रतेच्या निकषात नमूद केल्याप्रमाणे विद्यापीठ किंवा संस्थेने जारी केलेले संगणक संचालनातील विविध ज्ञानाविषयी प्रमाणपत्र, तुमचं कॉम्प्युटर वगैरे झालेलं असेल ते तुम्ही सोबत नेऊ शकता. तर इतरही जे महत्त्वाचे डॉक्युमेंट दिलेले आहे हे तुम्हाला सोबत नेणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये जर कोणाच्या नावामध्ये बदल असेल तर राजपत्र अधिकाऱ्याचं सर्टिफिकेट घेऊन जावं लागेल किंवा नोंदणीपत्र पण तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अमरावती जिल्ह्याचे या ठिकाणी होणार आहे. तुम्ही सविस्तर पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायचे. ते संपूर्ण लिस्ट जी आहे अमरावती जिल्ह्याच्या डिस्ट्रिक्ट कोर्ट्सच्या वेबसाईटवर तुम्हाला मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, ही यादी आहे पुणेची. तर बघा पुणेमध्ये किती विद्यार्थी पात्र केलेले आहे, संपूर्ण यादी या ठिकाणी दिलेली आहे आणि तुमच्या सिरियल नंबरनुसार तुम्हाला या ठिकाणी मुलाखतीला जावं लागेल. तर पुणेमध्ये तीनशे चोवीस विद्यार्थी हे मुलाखतीसाठी पात्र केलेले आहे. तर डॉक्युमेंट या ठिकाणी दिलेले आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचे. फक्त दोन दाखले जे महत्त्वाचे सन्मान्य व्यक्तीची हे तुम्ही बरोबर घेऊन जायचे. तुम्हाला लहान कुटुंबात प्रमाणपत्र पण सोबत घेऊन जावं लागेल. लहान कुटुंबात प्रमाणपत्र सोबत घेऊन जायचे, आपली कास्ट सर्टिफिकेट सोबत घेऊन जायची, डोमेसिल असेल डोमेसिल सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचे. हे डॉक्युमेंटची लिस्ट व्यवस्थित दिलेली आहे, व्यवस्थित वाचून घ्यायचे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे हे दोन चारित्र्य दाखले, ठीक आहे, हे लक्षपूर्वक घेऊन जायचे. आता बघा या ठिकाणी टाइम टेबल दिलेला आहे. मूळ कागदपत्र पडताळणी होणार आहे पुणेला, अशोक हॉल, तळमजला, जिल्हा न्यायालय इमारत, शिवाजीनगर, पुणे. तर ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही पाच दिवस मुलाखत चालणार आहे. या ठिकाणी अनुक्रमांक दिलेला आहे, अनुक्रमांकानुसार तुमची मुलाखत घेतल्या जाणार आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचे. तर ही जी यादी आहे जिल्हा सत्र न्यायालय सांगलीची, तर सांगलीची मुलाखत पण बारा आणि तेरा ऑगस्टला होणार आहे. एक ते तेवीस बारा ऑगस्ट दुपारी बारा वाजता आणि चोवीस ते पंचेचाळीस तेरा ऑगस्ट दुपारी बारा वाजता. ठीक आहे, मुलाखती दिनांक वेळ या ठिकाणी दिलेला आहे, ह्या व्यवस्थित चेक करून घ्यायचे. संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ओरिजिनल सोबत घेऊन जायचे आणि त्याच्या झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायचे. तर मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्हा न्यायालयाअंतर्गत आपली चाचणी दिलेली असेल त्या जिल्हा न्यायालयाच्या वेबसाईटवर जाऊन आपले आपले मुलाखतीसाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची यादी तुम्ही चेक करून घ्यायचं. ठीक आहे, समजा वेबसाईटवर चेक करताना तुम्ही डिस्ट्रिक्ट कोर्ट तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं, वेबसाईट ओपन होऊन जाईल आणि त्यामध्ये रिक्रुटमेंट टॅबवर जाऊन सर्वात खाली तुम्ही ते लिस्ट चेक करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.